शाळा महाविद्यालयाच्या परिसरात विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांची यापुढे गय केली जाणार नाही. कोणीही असुरक्षित वातावरण निर्माण होईल असे कृत्य करू नये, अन्यथा कडक कारवाई केली जाईल असा इशारा तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी दिला आहे. बदलापूर व इतर ठिकाणी घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून जनजागृतीच्या अनुषंगाने तळबीड तालुका कराड येथील महाराणी ताराराणी विद्यालयात शिक्षक पालक सहविचार सभा मंगळवारी घेण्यात आली. याप्रसंगी तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन करून घ्यावयाची काळजी याबाबत सूचना केल्या. यावेळी सहाय्यक फौजदार शशिकांत खराडे, कॉन्स्टेबल गणेश राठोड, महिला पोलीस सीमा संत्रे, सरपंच मृणालिनी मोहिते व मुख्याध्यापिका इंद्रायणी भोसले व ग्रामस्थ पालक यावेळी उपस्थित होते.
जर समजा शाळेच्या परिसरात किंवा शाळेच्या परिसराच्या आजूबाजूला विनाकारण जर कोण पोरं फिरत असतील, थांबत असतील तर इथून पुढं त्यांचं काही खैर नाही. त्यांच्यावर काय असेल ते मग कायदेशीर कारवाई केली जाईल. इथून गावातून त्यांना त्यांचं या गावातले असेल तर त्यांची गावातूनच मस्तपैकी मिरवणूक होईल. याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या शाळेला जाणारे जी मुलं आहेत ती सुरक्षित राहावी, त्यांना सुरक्षेची भावना निर्माण व्हावी. आणि तुमचंही काम आहे, तसं कोण दिसलं तर आम्हाला फोन करा. पोलीस स्टेशनचा नंबर सर्वांच्याकडे असेल नसेल तर मी द्यायची व्यवस्था करतो, नसेल तर डायल 112ला फोन करा. माझे नंबर आहेत काही जणांच्याकडे. आपणही सुरुवात केली पाहिजे, नाहीतर ते माझं काम नाही पोलिसांनीच करावं असं नाही. प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्याला काहीतरी वेगळं वाटलं तर तात्काळ सांगितलं पाहिजे. आणि सातारा जिल्हा पोलीस SP सरांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे DYSP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्यामध्ये अत्यंत ॲक्शन मोडवर आलेले आहे. कोणाचीही गय केली जाणार नाही. त्यामुळं शाळेमध्ये जर मुलं आपली जातात, तुमचं काम आहे. जर जी रिक्षा, काही रिक्षा नसतील मला वाटतं हां.
नाही, आपल्या इथं आपल्या इथं.
दुसरी गोष्ट, 8वी 9वीची पण मुलं आहेत ना, 9वी 10वी, कृपा करून मुलांना गाडी देऊ नका, नाहीतर पालकांच्यावर गुन्हे दाखल होतील.
हो, 10वी.
हां, मुलांना मला असं येत नाहीत ना कोण मुलं, अपवाद पण नको.
नाही, आपल्या इथं.
हवं तर तुम्ही सोडून जावा, परंतु त्यांना दिला तुम्ही गाडी तर ते काय झालं दुर्दैवानं तर ते आता तुम्ही बघितलं आहे 2-3 प्रकार. आणि अपघात अपघात आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि घडल्यानंतर ते नंतरचे परिणाम खूप वाईट आहेत.
पालकांनी प्राथमिक उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे?
पालकांनी प्राथमिक उपाययोजना म्हणून मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या मुलं शाळेला जातात, वेळेत येतात, त्यांच्याशी विश्वास संपादन करून त्यांची मित्रमंडळी कोण आहे, त्यांना जर तुम्ही मोबाईल 8वी 9वी 10वीच्या मोबाईल असतो, ते मोबाईलवर इंस्टाग्राम, फेसबुक, इतर जे वेगवेगळे सोशल मीडिया आहेत त्याच्या कुणाशी ते टाईप आहे, कुणाशी ते कनेक्ट आहेत, चॅटिंग कुणाशी करतात, हे पालकांनी बघितलं पाहिजे. त्यानंतर पालकांनी 8-15 दिवसाला, महिन्याला शाळेत आलं पाहिजे, शिक्षकांना भेटलं पाहिजे. आपण ती जबाबदारी नाही घेत असं मला वाटतं. खूप मोठी जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे महिला वर्गाने पण तसंच आपल्या मुली ज्या असतात, काही पालक वडिलांच्यापाशी बोलत नाही, ते तुम्ही बोललं पाहिजे. त्यांच्याशी मगाशी सांगितल्याप्रमाणे मैत्रीसारखंच राहिलं पाहिजे, मैत्रीपूर्णच राहिलं पाहिजे. बारीक बारीक गोष्टीवर तुम्ही चर्चा केली पाहिजे, बारीक बारीक गोष्टीशी त्यांना सांगितलं पाहिजे समाजात वाईट काय काय आहे, तुम्ही कशा प्रकारे राहिलं पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे.
कोणत्या कोणत्या माध्यमातून जनजागृती केली पाहिजे?
याला तुम्ही एकतर सोशल मीडिया आहेच, त्यानंतर स्थानिक वृत्तपत्र आहेत, त्याचबरोबर तुम्ही ग्रामपंचायतच्या अनुषंगाने जेवढे ग्रुप आहेत गावामध्ये त्या ग्रुपवरती टाकलं पाहिजे. अशा प्रकारे केली पाहिजे. आणि तुम्हाला कधीही काय अडचण तर तळबीड पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ अधिकारी तुमच्या सदैव सेवेसाठी हजर आहेत. कृपा करून आपण एक जबाबदार पालक म्हणून तुम्ही लक्ष द्या. जर मुलगा मुलगी शाळेतून आल्यानंतर ती आपल्याला वागण्यात बदल वाटला तर तुम्ही विश्वासात घेऊन विचारलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही मुलांना भले कोण तुमचा नातेवाईक असेल, शेजारी असेल, जात असेल, येत असेल, तेही लक्ष दिलं पाहिजे. असं वाईट होणार नाही, परंतु आपण जी काळजी घेतो त्यातून चांगलंच होईल झालं तर वाईट तर होणार नाही, यासाठी काळजी घ्यायची.
शिक्षकांसाठी काय सांगाल?
शिक्षकांनी शाळेमध्ये आता पहिलीपासून आहे ना इथं, तर जे पहिली ते दहावी मुलं असतील, मुले असतील, मुलींशी त्यांना तुम्ही विशेषतः शौचालयासाठी वेगळेच पाहिजे, जेंट्स लेडीज वेगळे पाहिजेत, वेगवेगळे पाहिजेत.
येस, पहिली ते दहावी आहे. होय, वेगवेगळं.
त्यानंतर तिथं त्यांच्या काही समस्या असतात तर त्या लेडीज, त्या महिला आया आहेत काय, हां, आणि त्यांना शिक्षकांनी मुलींशी पण सौजन्यानं वागलं पाहिजे.
हां,
आणि अगदी पालक अगदी विश्वासानं शिक्षकांचे हे करतात, तर त्यांना तुम्ही वेळोवेळी कुठलाही दिलासा दिला पाहिजे त्यांनी, जेणेकरून तुम्हाला विश्वासानं एखादी गोष्ट सांगितली पाहिजे, हा विश्वास एवढा निर्माण झाला पाहिजे.